बुलढाणा जिल्हा लिकर असोसिएशनने नुकतीच चिखली येथील मीरा सेलिब्रेशन हॉलमध्ये कोर कमिटीची सभा सांगता उत्साही वातावरणात पार पडली. या सभेला संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व जिल्ह्यातील सर्व परवानाधारक विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेदरम्यान संघटनेच्या कामकाजाचा सूक्ष्म आढावा घेतल्यावर नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. या नव्या कार्यकारिणीत किशोर गरड यांनी अध्यक्षपद पुन्हा स्वीकारले असून उपाध्यक्षांमध्ये विलास मुळे, राजेंद्र जयस्वाल व अनिल हांडे यांचा समावेश आहे. याशिवाय सुरेंद्रसिंह ठाकूर सचिव, माधव दुर्गुळे कोषाध्यक्ष, प्रेमकुमार जयस्वाल प्रसिद्धी प्रमुख, सोनू राऊत सहसचिव आणि सोनीजी खर्चे सहकोषाध्यक्ष म्हणून निवडले गेले आहेत. सभेसाठी उपस्थित सदस्य रमेश उमरकर, राजेश मापारी, संतोष भाऊ खांडेभराड, आसिफभाई कलाल, बालाप्रसाद जयस्वाल, पुरुषोत्तम जयस्वाल, प्रमोद जयस्वाल, आत्माराम दुतोंडे, राहुल झोरे, शिवशंकर पेठकर, अनिल साठे, पंजाबराव धनवे, दीपक काळे, संदीप श्रीवास्तव, योगेश जाधव, रमेश पंजाबी, विजय वाकोडे, धनराज डवले, सुनीलसिंह राजपूत, अनिल राठोड, संदीप बिरुकले, शिवा देशमुख, मयूर जयस्वाल, अरविंद मुळीक, राजेश अवचार, पिंटू जाधव, प्रेमकुमार जयस्वाल, सुशांत गावंडे, पांडुरंग सारोकार, दिलीप शिंगणे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सभादरम्यान काही ठोस आणि महत्त्वाचे निर्णयही घेण्यात आले. हे निर्णय पुढीलप्रमाणे आहेत. बियर बार परवान्यावरील विक्री कर सवलतीसाठी सरकारकडे विनंती केली जाईल. सध्या भरला जात असलेला वाढीव दहा टक्के कर कमी करून फक्त तीन टक्के कर लागू करावा. अवैध मद्य विक्री करणाऱ्यांसाठी कडक कारवाईसाठी किमान सात दिवसांची पोलीस कोठडी बंधनकारक करावी. परवाना शुल्क विक्रीच्या प्रमाणानुसार आकारण्याबाबत सुधारणा करावी. वर्तमानामध्ये लोकसंख्येवर आधारित शुल्क व्यवस्था रद्द करावी. केवळ परवानाधारकांना सामाजिक दबावापासून संरक्षण देण्यासाठी खास कायदा तयार करण्याचा प्रस्ताव. मोठ्या कारखानदारांसाठी वाईन शॉपसाठी नवनवीन परवाने देण्याचा स्वार्थी निर्णय रद्द करावा. उद्योगधंद्यांमध्ये असमतोल व कायदा सुव्यवस्था ढासळल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. नवीन कार्यकारिणीच्या निवडीवर उपस्थित सर्व परवानाधारकांनी आनंद व्यक्त केला असून संघटनेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि परवानाधारकांच्या हितासाठी पुढील काळात ठोस पावले उचलण्याचा दृढसंकल्प केला आहे.